सोलापूरचे सन्माननीय सर्व अधिकारी वर्ग यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रतिमेचं महापूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय जिल्हा परिषदचे संदीप गोविंद साहेब तसेच उघडे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी, प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रतिमेचं महापूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासुरी, क्रांतीसुरी. सन्माननीय प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावना अज्ञानाचा अंधकार आपण दूर करूया.
अंगात हजार हत्तींचं बळ येतं. आता हजार हत्तींचं बळ येणं ही तशी कवी कल्पनाच, परंतु कल्पनेच्या भराऱ्या मारण्याचं स्वातंत्र्य आणि मोठी स्वच्छ प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करत असताना तथागतांचा आत्त दीप भव.
सर्वांना नमस्कार. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण 8 एप्रिलपासून सामाजिक समता सप्ताह आयोजित करत आहोत, साजरा करत आहोत आणि याच्या निमित्तानं आपण सामाजिक न्याय विभागाच्या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मौलिक योगदान आहे, ते योगदान, त्यांचं कार्य या सप्ताहाच्या निमित्तानं आपण पुनश्च एकदा याला उजाळा देऊ सर्व लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. यामध्ये आपण ज्येष्ठ नागरिक असतील, महिला मेळावा घेतलेला आहे, ज्येष्ठ नागरिकांचाही मेळावा आपण आयोजित केलेला आहे. त्यासोबतच आपण आमच्या शाळा महाविद्यालयामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शैक्षणिक विचार याच्याबद्दल ती वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. 8 एप्रिलला या कार्यक्रमाचा उद्घाटन केलं आपण आणि पत्रकार परिषद आयोजित केली होती. आणि या सप्ताहाच्या मध्ये आपण ज्या योजना घेणार आहोत त्या सर्वांबद्दल आपण प्रसारमाध्यमांमधून जनजागृती केली होती.
आज या सामाजिक समता सप्ताहाचा शेवटचा दिवस, आज समारोप आहे. तर या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कृषी विभागामध्ये असलेलं योगदान, त्यासोबतच त्यांचं जीवनकार्य याच्याबद्दल एक व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच भीमगीतांचाही कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. तर आपण या सर्वांचा आस्वाद घेऊयात आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक सुहास. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशानी.
तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने.
We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic, and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thoughts, expression, belief, faith and worship, equality of status and opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the nation and individual integrity of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, to hereby adopt, enact, and give to ourselves this Constitution.
मध्ये इंग्रजीमध्ये तिनं कॉन्स्टिट्यूशनची उद्देशिका वाचलेली. मी मराठीमध्ये ही उद्देशिका सामूहिकपणे आपण वाचन करायचं.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद.
वतीनं आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्त दिन आहे आणि असतो. पिंजरे गेले कुठे?
जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने सुरुवातीला स्वागत करतो आणि सर्वप्रथम आज महामानव, घटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर समता आणि न्याय या दोन गोष्टी आपल्याला ज्यांनी शिकवल्या त्या अशा महामानवाचा आज जन्मदिवस किंवा जयंती आहे आणि त्यांच्याच मूल्यांवर आधारित आपण जिल्हा परिषदची वाटचाल करत आहोत आणि इथून कुठेही आज आणखीन जोमाने आपण ती करू. इथं समाज कल्याण अधिकारी मॅडम उपस्थित आहे. मॅडम, आपल्या जास्तीत जास्त योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचतील, कारण आता सामाजिक न्यायाच्या सगळ्या योजना तुमच्याकडं कृषी आणि शिक्षण असं 3-4 डिपार्टमेंटकडे आहे. शिक्षणाधिकारी महोदय पण इकडं आहे. असा संकल्प आपण करूया शिक्षणाधिकारी महोदय की कुणीच स्कॉलरशिप पासून वंचित राहू नये. मॅडम, तुम्ही असं तुमच्या ज्या सामाजिक न्यायाच्या आपल्या ज्या योजना आहेत, म्हणजे स्कॉलरशिप असेल किंवा इंटरकास्ट मॅरेज असेल किंवा अनुसूचित जाती नवबुद्ध घटकाच्या वस्त्यांचा विकास असेल किंवा आपली हे असेल हॉस्टेल्स, शाळा आणि हॉस्टेल, शाळा आणि हॉस्टेलसाठी पण काहीतरी आपण नाविन्यपूर्ण यावर्षी आपण करूया, जेणेकरून आपले जे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात त्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळेल. आणि हीच खऱ्या अर्थाने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोदयांच्या मूल्यांवर चालून त्यांना दिलेली ही खऱ्या अर्थाने एक आपण जे योगदान देणार आहे त्यांनाही हेच अपेक्षित असावे असं आपण या ठिकाणी निश्चय काहीतरी करूया. आपण आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने समाज कल्याण किंवा इतर विभागामार्फत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोदयांना काम अपेक्षित आहे त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आहे. यावर्षी आपण जास्तीत जास्त योजना जास्तीत जास्त गरजू आणि जास्तीत जास्त वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.